नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाडक्या चॅनलवर स्वाद आपल्या घरचा. तुम्ही कधी असा विचार केला आहे का, ढाब्यावर मिळणारी ती झणझणीत आणि खमंग शेवभाजी घरी कशी बनवायची, जी चमचमीत, मसालेदार आणि अगदी हॉटेलसारखी लागते? आज मी तुम्हाला अशा खास पद्धतीने शेवभाजी कशी बनवायची ते शिकवणार आहे, जी एकदा खाल्ली की पुन्हा पुन्हा खायची इच्छा होईल. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया ही तुफान झणझणीत ढाबा स्टाईल शेवभाजी. शेवभाजी बनवण्यासाठी लागणारी सगळी सामग्री अगदी आपल्या घरात सहज मिळणारी आहे. आपण शेवभाजीच्या वाटण्यासाठी काय काय साहित्य घेतलेले आहे ते पाहूया. मी इथे एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक वाटी खोबरे किसून घेतलेले आहे, थोडे अख्खे धणे घेतलेले आहेत, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, आले बारीक कट करून घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि हा शेवभाजीचा मेन इन्ग्रेडियंट हा शेव आहे, ते शेव घेतलेले आहे. आता आपण हे सगळे साहित्य पहिले भाजून घेणार आहोत. मी इथे तव्यावर तेल घेतलं आहे, त्यामध्ये आता आपण खोबरे चांगलं भाजून घेणार आहोत. खोबऱ्याला लालसर कलर येतपर्यंत आपण हे खोबरे भाजून घेणार आहोत. आता आपण यामध्ये कांदा भाजून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपला हा कांदा आता भाजला गेलेला आहे. आता आपण यामध्ये धने भाजत आहोत. आता आपण यामध्ये लसूण आणि आले भाजून घेत आहोत. आता यामध्ये मी टोमॅटो भाजून घेत आहे. आता आपल्या ह्या सगळ्या भाजलेल्या वाटणाचं एक वाटण करून घ्यायचं आहे. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरे घेतलेले आहे, कांदा घेतलेला आहे, लसूण घेतला आहे, आले घेतले आहे, धनेपूड घेतली आहे, टोमॅटो घेतला आहे. आता आपण यावर कोथिंबीर ॲड करत आहोत. आता मी याच्यामध्ये 1 चमचा जिरी ॲड करत आहे, अर्धा चमचा मी यामध्ये हळद टाकलेली आहे. आता आपण याचं मिक्सरला बारीक वाटण करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपलं हे वाटण रेडी झालं आहे. आता मी कढईमध्ये 1 पळी तेल घेतलं आहे, त्यामध्ये हिंग ॲड केलं आहे आणि जे आपण वाटण बनवलं होतं ते मी इथे ॲड केलं आहे. आता आपण हे वाटण चांगलं परतून घेणार आहोत. यामध्ये मी 1 चमचा मीठ ॲड केलं आहे आणि कोथिंबीर ॲड केली आहे.
या वाटणाला तेल सुटतपर्यंत आपण चांगलं परतून घेणार आहोत. यामध्ये मी 1 चमचा कांदा लसूण मसाला ॲड केला आहे. अर्धा चमचा हळद ॲड केली आहे. अर्धा चमचा मी इथे लाल तिखट ॲड केली आहे. आता आपल्याला याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये 1.5 चमचा घरचा मसाला ॲड करत आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या ह्या वाटणाला तेल सुटलं आहे. आता मी यामध्ये पाणी ॲड करत आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या ह्या रश्श्याला उकळी फुटली आहे आणि आपण याच्यामध्ये शेव ॲड केलेली आहे. अशा प्रकारे आपली शेवभाजी तयार झाली आहे. मित्रांनो, ही भाजी बनवायला अगदी सोपी आहे, पण चव मात्र जबरदस्त. तुम्ही घरी बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमच्या घरच्यांनाही ही झणझणीत शेवभाजी कशी वाटली ते सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लगेच लाईक करा, शेअर करा आणि अशाच भन्नाट आणि झटपट रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या भन्नाट रेसिपीसोबत. तोपर्यंत घरीच बनवा, मस्त खा आणि आनंद घ्या. धन्यवाद.